नमस्कार मित्रांनो, आज आपण डाळज नंबर दोन ते कुंभारगाव हा रस्ता आहे समोरचा, त्याच्यावर गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी जो निधी पडलेला आहे तर त्या निधीला अतिशय ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलेलं ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. आणि गेल्या एक महिन्यापूर्वी आपण पाहिलं तर या भागामध्ये जे विद्यार्थी आहेत, काही कामगार आहेत, शेतकरी आहेत, यांना ये जा करण्यासाठी तसेच या कुंभारगाव आणि डाळज आपला सोलापूर भिगवण रोडवरून जे पर्यटन देशभरातून, राज्यातून, विविध राज्यातून येत असतात त्याची कुचंबना होते, त्यांना ये जा करायला येत नाही. तर प्रशासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने याच्यामध्ये लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. या गावातल्या काही सरपंच, काही मान्यवर शेतकरी, माझ्या तरुण सहकारी मित्रांनी याबाबत आम्हाला गेले दोन चार दिवस संपर्क साधत आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे यांच्यापर्यंत ही मागणी किंवा आम्ही जे काय सांगतोय ते पोच करा म्हणून मी आज आपल्या सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोचावी म्हणून आपण पाहिलं असेल हा उजनीचा बॅकवॉटर परिसर, या समोर ह्या वस्त्या वगैरे आहेत. आताच बघितलं तर त्या
ते शाळेमध्ये जात आहेत, त्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. त्यांना एक दहा पंधरा किलोमीटरचा वळसा घालून जावं लागतं. आज शेतकऱ्यांचा पण तोच प्रश्न उद्भवलेला आहे. शेती या भागात असल्यामुळे लोकांना सुद्धा तेवढाच वळसा घालावा लागतोय. दूध व्यावसायिक असतील किंवा आता ऊसतोडीचा सीझन चालू आहे, लोकांच्या ऊसाचा नेण्याचा प्रश्न सुद्धा त्या निमित्ताने उद्भवलेला आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती राहील की तात्काळ यामध्ये लक्ष देऊन तात्पुरत्या स्वरूपाचा का होईना पण लवकरात लवकर रस्ता तयार केला पाहिजे.
शेतकरी बी इथं आलेले आहेत. अ, शेतकरी आपल्याशी हितगुज करतायत.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, काय झालं पाहिजे?
इकडे पण ग्रामस्थ त्यांना पण बोलायचं.
आता हे काम आहे, ह्याला भरपूर निधी मंजूर केलेला आहे दत्ता भरणेंनी, मंत्री, माजी मंत्र्यांनी, आपला विद्यामंत्र्यांनी. पण ही पाच वर्षापासून या पुलाचं काम चालू होतं. ही कोणाच्या प्रशासनाच्या ह्या दुर्लक्ष आणि किचकट कामामुळं, कुणाचं ही नसल्यामुळं ह्याच्यावर दबाव तंत्र ही काम झालेलं नाही. निकृष्ट दर्जाचं होतं, स्टील सगळं वाहून गेलं पाण्यामुळं. ही दोन वेळा रस्ता वाहून गेला, ही दुसरी बारी हे रस्ते वाहे ह्याला ह्याचे सगळे पाऊस आल्यानंतर वाहून आम्ही खचल्यानंतर सगळे फोटो व्हिडिओ पाठवले होते, त्याला कसलाही प्रसाद आला नाही, उत्तर आलं नाही. आणि ह्याला आम्ही मोठ्या नळ्या टाकून ते सिमेंटचं केंद्रात काम चालू बघद्याचं, त्यातलं डस्ट वापरून मोठं हाईट वाढवून घ्या म्हणत होतो, पण ती बी घेण्यात नाही आलं. इथं कुठं तहसीलदार आलं नाहीत, कुठं प्रांत आले नाहीत, काय नाहीत काय नाहीत, कोण अधिकारी नाही, कोणी बघितलं नाही, फोन केले तर काय उचल नाही, काला रिप्सर नाही. इथं शेतीचा, पर्यटनाचा, शाळेतली मुलं येणे जाणे, अहो, दुर्गर आजारवाली आहे तर वयस्कर लोक आहेत सत्तर ऐंशी वर्षाचे, चालत जातात शेळ्या मेंढ्या घेऊन रोजची रोज. हा, सगळी मच्छी मारा इथं, मुलं इथं, मुली इथं. त्यांना आता मी स्वतः माझी शेती गावात आहे आणि वस्ती बी आहे दोन ठिकाणी. मी आज महिना झालं गावात गेलो नाही, मला जाणं झालं नाही, कारण की मला जायचं म्हणलं की पंधरा किलोमीटर वळून जावं लागते, पंधरा पंधरा तीस किलोमीटर वरती. हे पर्याय मार्गात बंद कणकट केला असता निबार मोठा घट्ट, तर ही वाहून गेला नसता, ह्यात जास्त नाही टाकले असते तर. ही लक्ष द्यावे. आणि आमचे सागरबाबा अध्यक्ष यांना फोन केल्यानंतर सुप्रियाताई सुळे खासदार साहेब यांच्या प्रयत्नातून कलेक्टरकडून काय पाठपुरावा करून डी पी टी करून लवकरात लवकर ही पर्याय मार्ग आम्हाला चालू करून द्यावा अशी विनंती.